सर्वांना माझा नमस्कार, जय महाराष्ट्र. पुन्हा एकदा आपण भेटतोय नवीन season operation by Doctor Raju Waghmare, जो या महाराष्ट्राला आणि मुंबईला आजकाल मीडियाच्या माध्यमातून प्रिय झालेला विषय आहे आणि तो म्हणजे ठाकरे बंधू एकत्र येतील का, आणि जर ते एकत्र आले तर त्याचा परिणाम मुंबईवर, महाराष्ट्रावर आणि या महाराष्ट्रातील मराठी माणसावर काय होणार हे घेऊन मी आपले. तर चला मंडळी, सगळ्यात प्रथम ठाकरे बंधू एकत्र, एकत्र या शब्दाचा अर्थ एकत्र ते जवळ आले, पण त्यांना जवळ यावं लागतंय तर एकत्रचा विरोधातला शब्द आहे विभक्त. आणि हे का गरजेचं आहे तर एक तुम्हाला गोष्ट सांगतो. दोन हजार तीन मध्ये आदरणीय राजसाहेब ठाकरेंनी त्यावेळी शिवसेनेचं कार्याध्यक्षपद उद्धव साहेबांनी भूषवावं म्हणून त्यांनी बाळासाहेबांना त्याची घोषणा केली आणि त्यांना ते पद सुचवलं दोन हजार तीन साली. म्हणजे दोन हजार तीन नंतर आज आपण दोन हजार पंचवीस मध्ये आहोत. मग बावीस वर्ष जो दोन हजार तीन मध्ये जो मुलगा जन्माला आला त्याच्या समोर तर राज ठाकरे हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचेच अध्यक्ष म्हणून त्याच्या समोर आहे. याचा अर्थ राज साहेबांची कोंडी शिवसेनेमध्ये दोन हजार तीनच्या आधीपासून होत होती. मग आपण जर एकोणीसशे एकोणनव्वद किंवा नव्वदचा काळ बघितला तर तेव्हापासून दोन हजार तीन दोन हजार पाच पर्यंत तेरा ते पंधरा वर्ष होतात. म्हणजे एकोणीसशे एकोणनव्वद अठ्ठ्याऐंशी ला जन्माला आलेल्या मुलाला पण हे माहित नाही की हे दोन बंधू एकत्र होते, शिवसेनेमध्ये हे एकत्र काम करत होते, कारण त्यांनी बघितलेलं आहे की हे वेगळे झालेले बघितलेले आहेत दोन पिढ्यांनी. महाराष्ट्रात मराठी माणसाला जो मान मिळतो तो मान देण्याचं काम, ती ताकद देण्याचं काम कोणी केलं असेल तर ते हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी.
आणि त्याच बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेला फोडण्याचं काम कोणी केलं असेल तर या दोन भावांकडून ते काम झालं. एक म्हणजे उद्धव ठाकरे, एक म्हणजे राज ठाकरे. जरी उद्धव ठाकरे त्यावेळी शिवसेनेत होते, पण त्यांच्या वागण्यामुळे राज साहेबांना जर बाहेर जावं लागलं असेल तर त्या गद्दारीला हे दोघेही भाऊ कारणीभूत आहेत. त्याच्यामुळे गद्दारीची सुरुवात जर कुठे झाली असेल तर ती शिवसेनेच्या घरात सुरुवात झाली आणि ती केली या दोन भावांनी. राजसाहेब ठाकरे सक्सेसफुल झाले, चौदा आमदार निवडून आणले, मनसेचं नाव महाराष्ट्रात झालं. त्याच वेळेला शिवसेनेचं नावही व्यवस्थित होत होतं. म्हणजे हे दोघेही सक्सेसफुल होत होते आपापल्या क्षेत्रात, राजकारणात. मग सक्सेसफुल होत असताना यांना मराठी माणूस का आठवला नाही? प्रत्येकाच्या इगोचा प्रश्न येणार आहे. म्हणजे ती कारणं जी आहेत वेगळी होण्याची ती तशीच आहेत. मग ही खोटी कारणं आता हे जर दोन भाऊ या महाराष्ट्राला सांगत असतील, मराठी माणसाला सांगत असतील, तुम्हाला आणि मला सांगत असतील, तर ती कितपत योग्य वाटतात याचा विचार तुम्ही आणि मी मराठी माणसांनी आणि या मुंबईकरांनी, जे इतर परप्रांतीय पण या मुंबईत राहतात, या महाराष्ट्रात राहतात, त्यांनी करायला पाहिजे. माणूस आज डोंबिवली, बदलापूर, कल्याण इकडे जाऊन राहिला, मुंबई त्याला सोडावी लागली, कारण यांनी ती मुंबई बिल्डरांना आंदण दिली आणि बिल्डरांना आंदण दिल्यानंतर मराठी माणसाला बाहेर जावं लागलं. आज त्याच मराठी माणसाला मुंबईमध्ये आणण्यासाठी कोण प्रयत्न करतंय? शिवसेनाच करते, पण त्याचे वेगळे नेते आहेत, जे आदरणीय एकनाथ शिंदे आहेत, ते तो प्रयत्न करतायत. ते भाषणात सांगतायत की मराठी माणसाला या मुंबईतून जो सोडून गेलाय त्याला आणण्याचं काम मी करतोय. पण मराठी माणूस आता मुंबईवर याचा परिणाम काय होणार? हे एकत्र आले काय? हे एकत्र आले नाही. मुंबईवर परिणाम येणाऱ्या निवडणुकीमध्ये अजिबात होणार नाही. कसं ते आपण लोक, याचा अर्थ काय? याचा अर्थ की उद्धव साहेबांचं म्हणजे उबाठाचं पण मताधिक्य घटलंय, आदरणीय राज साहेबांचं पण मताधिक्य घटलंय. मग या दोघांचं जे मताधिक्य घटलंय हे एकत्र येऊन हे मताधिक्य एकत्र जरी झालं दोन टक्के आणि आठ ते दहा टक्के, त्या बारा टक्क्यांनी काय फरक पडणार आहे हो? कारण महायुती खूप पुढे निघून गेलेली आहे.
मुंबईमध्ये या मुंबईकराला आवश्यक असतात त्या सुखसोयी. रस्ते चांगले पाहिजेत, पाणी चांगलं पाहिजे, दळणवळणाची साधनं पाहिजेत, आरोग्याच्या सोयी पाहिजेत, स्वच्छता पाहिजे. पण या गोष्टी ज्यावेळी उद्धव साहेब या मुंबईवर राज्य करत होते हे देऊ शकलेले नाही. त्याच्यामुळे मुंबईकर हा कंटाळलेला आहे. मुंबईकराला प्रगती पाहिजे. आज या महायुतीच्या काळामध्ये आपण बघतोय, माझे त्यावेळी पण यांनी खड्डे दरवर्षी बुजवले, पण रस्ता काही कॉन्क्रीटचा केला नाही. खड्डे बुजवण्याचं प्रमाण जर मी त्यावेळी आता अभ्यास करत होतो या विषयाचा, तर पंचवीस वर्षामध्ये एकवीस हजार कोटी रुपये या लोकांनी खड्डे बुजवायला वापरले. त्या एकवीस हजार कोटीमध्ये इथून पनवेल पर्यंत आणि इथून वसई पर्यंत सगळे रस्ते कॉन्क्रीट झाले असते, पण इच्छाशक्ती नाही. त्याच्यामुळे मुंबई मुंबईकर यांच्या बाबतीत खूप नाराज आहे. राहिला दुसरा प्रश्न, मनसेची भूमिका खळखट्याक, उद्धव साहेबांच्या शिवसेनेची भूमिका थोडं थंड करून खाऊया, कारण ते काँग्रेस बरोबर गेल्यामुळे त्यांना वाटतंय की थोडं हळूहळू करूया. आता खळखट्याक जर भूमिका असेल आणि सत्तेत नसताना खळखट्याक ही भूमिका असेल तर सत्तेत आल्यावर ती भूमिका किती पुढे जाईल याचा विचार मुंबईकर करतोय. त्याच्यामुळे मुंबईकर घाबरलाय. तो म्हणतो उद्या हे लोक जर सत्तेत आले तर पहिली गोष्ट डेव्हलपमेंटच्या नावाने शून्य होणार, मग पुढे जाणार कसा आपण? त्याच्यासाठी तो घाबरलेला आहे. त्याच्यामुळे जर मुंबईमध्ये आपण फिरलो तर मुंबईकरांचं मत आहे की जरी हे एकत्र आले किंवा एकत्र आले नाही, आमच्यावर काही परिणाम नाही, कारण आम्हाला डेव्हलपमेंट पाहिजे, आम्हाला प्रगती पाहिजे. तर महाराष्ट्रातला बळीराजा हा पाण्यात शेती करतो की मातीत करतो की हवेत करतो, ह्या शेतीचं जर ज्ञानच आपल्याला नसेल, फक्त आपण बांधावर उभं राहून शेतकऱ्यांना मदत दिली पाहिजे एवढंच फक्त बोलत असू, किंवा आपण शेतकऱ्यांना भेटायला जातोय ज्या गावात, त्या गावातले शेतकरी सांगतायत की आम्हाला भेटायला येऊ नका, आम्हाला सरकार मदत करतंय, आणि मग तुम्हाला माणसं बोलवावी लागत असतील, तर याचा अर्थ महाराष्ट्रातला बळीराजा या दोन भावांच्या विरोधात गेलेला आहे.
तीस ऑक्टोबर तीस ऑक्टोबर एकोणीसशे सहासष्ट रोजी शिवाजी पार्कच्या पहिल्या दसरा रॅलीमध्ये आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे म्हणाले होते की मला शिवसेना पाहिजे की ऐंशी टक्के समाजकारण आणि फक्त वीस टक्के राजकारण. हे कोणाचे बोल होते तीस ऑक्टोबरला? हिंदू हृदय सम्राट आदरणीय बाळासाहेब ठाकरेंचं. तर प्रमोद नवलकर घ्या, वामनराव महाडिक साहेब घ्या, तुम्ही हे सगळे लोक जर तुम्ही बघाल, दत्ताजी साळवी घ्या, धर्मवीर आनंद दिघे घ्या, हे सगळे लोक कार्यकर्ते, शिवसैनिक आणि मग शिवसेना नेते. आताचं उदाहरण घ्या, एकनाथ शिंदे साहेब घ्या, कार्यकर्ते, शिवसैनिक, शाखा प्रमुख आणि मग शिवसेना नेते. पण हे दोन भाऊ बिचारे कधी यांना तो मोकाच मिळाला नाही, कारण ते डायरेक्ट शिवसेना नेते झाले. त्याच्यामुळे शिवसेना काय असते, शिवसैनिक आपत्तीमध्ये कसा जातो, कसा धावून जातो, खून वारा पाऊस मध्ये स्वतःच्या प्रकृतीची काळजी न करता जो सामान्य शिवसैनिक रस्त्यावर जातो, ते यांना कधी कळलंच नाही. त्याच्यामुळे लोकांची यांच्याकडे बघण्याची जी भूमिका आहे ती आहे सोफॅस्टिकेटेड शिवसैनिक. यांची प्रतिमा तशी झालेली आहे. जो ओरिजिनल शिवसैनिक असतो तो रांगडा असतो, तो रस्त्यावर उतरणारा असतो, तो शिंदे साहेबांसारखा ते जरी वरती डोंगरावर कोसळून पडलेला असेल तर त्या पावसात वरती चढणारा असतो, पुरामध्ये उभा राहणारा असतो, कारण तो शिवसैनिक असतो. त्याच्यामुळे थोडक्यात जर आपल्याला सांगायचं झालं तर एकच सांगता येईल की या दोन्ही ठाकरे बंधूंनी जी कारणं सांगून एकत्र येण्याचा प्रयत्न करतायत तो प्रयत्न हा फसवा आहे, खोटा आहे. खरं कारण जर याच्या पाठीमागचं आहे तर या दोघांचं राजकीय अस्तित्व, या दोघांचं राजकीय सत्तेसाठी जवळ जवळीक आणि या दोघांनी या पुढच्या पिढीसाठी, यांच्या मुलांसाठी यांना एकत्र यावं असं वाटतंय, कारण त्याच्याशिवाय पर्याय नाही. कारण महाराष्ट्रात आता वेगवेगळ्या पक्ष तयार झाले, मग या पक्षांमध्ये जर टिकायचं असेल तर आपण वेगळे राहिलो तर आपलं नुकसान होईल, म्हणून आपल्या अस्तित्वासाठी आपण एकत्र आलं पाहिजे. या भूमिकेतून हे दोन्ही भाऊ एकत्र येत आहेत. आयडिओलॉजी, मराठी माणूस, बाळासाहेबांचा वारसा, या सगळ्या गोष्टी जे सांगण्याचा प्रयत्न होतोय तो खोटा आहे.
काही मीडिया कोणाच्या सांगण्यावरून यांना एवढं महत्व देत आहेत आणि प्रत्येक प्रसंग आपल्याला सांगितला जातो, जेवायला गेले, भेटीला गेले, भेटायला गेले, घरात गेले, साखरपुड्याला गेले, पूर्ण दिवसभर हे चालवलं जातं. हे का चालवतंय, हे कोण चालवतंय, याच्या पाठीमागे कोण आहे, याचा विचार मराठी माणसांनी करायला पाहिजे. कोणतरी करतंय, कारण जेवढं महत्व दिलं जात आहे तेवढं महत्वासारखं काही नाहीच आहे. तेवढं काम ना मराठी माणसासाठी झालेलं आहे, ना मुंबईसाठी झालंय, ना महाराष्ट्रासाठी झालं. मग एवढं महत्व का आणि ते का मीडियातून दिलं जात आहे, याचा विचार आपण सगळ्यांनी केला पाहिजे. मला वाटतं मी सगळे मुद्दे तुमच्या समोर मांडले. विचार शेवटी तुम्हाला करायचा आहे, याच्यातून काय मुद्दे घ्यायचे आणि आपलं मत काय बनवायचं हे शेवटी तुमच्या हातात आहे. पण याच्यासाठी मी तुम्हाला इतिहास सांगितला, याच्यासाठी मी तुम्हाला वर्तमान सांगितलं आणि मी भविष्य हेच सांगतोय की जरी हे आज एकत्र आले तर किती दिवस एकत्र राहतील, कारण राजकीय महत्वाकांक्षा भल्या भल्यांना एकत्र राहू देत नाही. राजकीय महत्वाकांक्षा भल्या भल्यांना एकत्र येऊन पुढे जाऊ देत नाही, कारण स्वतःची राजकीय महत्वाकांक्षा सोडायला कोणच तयार नसतं. त्याच्यामुळे आज जरी एकत्र आले तरी किती दिवस राहतील हा भविष्यातला प्रश्न आहे आणि हा मिलियन डॉलरचा प्रश्न आहे. त्याच्यामुळे या गोष्टीचा विचार आपण सगळ्यांनी करूया. आणि आता मी आपली रजा घेतो. आणि याच्यात एकच मुद्दा याच्यात एकच मुद्दा माझा राहिला, हे दोघे एकमेकाबद्दल काय बोलतात आणि त्याची तीव्रता किती आहे एकमेकाच्या विरुद्ध बोलण्याची, हे जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला कळेल की जर माणूस एवढ्या तीव्रतेने बोलतोय तर तो एकत्र येऊ शकतो का, याचा विचार आपण करा. एवढंच मी आता आपल्याला सांगतो, आपली रजा घेतो. Operation by doctor Raju Waghmare प्रत्येक गुरुवारी सायंकाळी आठ वाजता माझ्या फेसबुक लाईव्हवर, माझ्या यूट्यूब चॅनलवर आपण सगळ्यांनी बघावं, सबस्क्राईब करावं, आपल्या मित्रमैत्रिणींना, घरच्यांना, नातेवाईकांना त्याच्याबद्दल माहिती द्यावी, हीच आपल्याला एक विनंती. आणि पुढे येणाऱ्या गुरुवारी मी आपल्यासाठी राजकारणातील एक ज्वलंत विषय घेऊन येणार एवढं नक्की. त्याची माहिती तुम्हाला त्याच्या अगोदर मिळेलच. तुर्तास आता रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.